हसीनाताई इनामदार पुणे शहर महिला अध्यक्ष आहेत. हसीनाताईजी, पुणे कोंढवा प्रभाग क्रमांक एकोणीस या भागाची जी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आत्ता जो जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे, तर आपल्याला काय वाटतं, या निवडणुकीचा कौल जनता देणार का?
नक्कीच देणार. आणि आज आपल्याला हे लोक पाहूनच अं, म्हणजे विजय घोषित करते की हा विजय आमचा आजच झालेला आहे. सोळा तारखेला पाहायची काहीच गरज नाहीये. आणि भरपूर अं, म्हणजे आमच्या रोज मिटिंगा वगैरे होतात आणि त्याच्यात सगळीकडे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिपोर्ट्स येत आहे. त्यामुळे आ- आम्ही खूप आनंदित आहोत, कारण की आमचे राष्ट्रवादीचे तुतारीचे चारही उमेदवार निवडून येणार.
ताई, आपण महिला अध्यक्ष आहात, महिला सक्षमीकरणाकरिता आपण काय आराखडा आखलेला आहे का व त्यांच्यासाठी काय उपाययोजना आपण आणले आहेत का?
महिलांसाठी आम्ही काम करत आहोत, कारण माझं काम ते जे आहे ते प- पहिलेपासून मी महिलांसाठीच काम करत आहे. परंतु या निवडणुकीनंतर आम्ही महिलांसाठी अं, रोजगार आणणार आहोत आणि हा आम्ही महिलांना वा- महिलांना आम्ही प्रॉमिस पण केलेला आहे की तुम्हाला रोजगार मिळवून देऊ.
ताई, कोंढवा प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारकडून जे चार उमेदवार आहेत, तर या चारही उमेदवारांसाठी आपण कोंढवेकरांना काय संदेश देणार?
हे चार उमेदवार आहेत ते सेक्युलर आहेत आणि ते सगळ्या जाती, कोणत्याही जाती धर्माला न मानता ते लोक काम करतात. त्यामुळे मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही तुतारीच्या बटनाला प्रेस करून या चारही उमेदवारांना निवडून द्या.
ताई, सोळा तारखेला गुलाल कोणाचा?
सोळा तारखेला गुरु गुलाल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच असणार आहे आणि तो गुलाल अं, हिरवा असणार आहे.
धन्यवाद ताई. आपण.
Thank you.